ही आत्तापर्यंत मी ऐकलेली सगळ्यात क्रुअल घटना आहे.
हो.
हे एवढं करूनही त्यांचं मन भागलं नाही. त्याला आपल्या घरी सोडलं. रुचिका समोर, जेव्हा रुचिका एकटी घरी होती तिच्या समोर परत मारहाण केली आणि सांगितलं केस मागे घेतली नाहीस तर ह्याची ह्याच्यापेक्षा वाईट अवस्था करू.
बापरे!
एवढंच नाही तर 12 वर्षाच्या मुलाला, ज्याच्या विरुद्धचा एकही गुन्हा प्रूव्हही झालेला नाहीये, त्याच्या हातात बेड्या ठोकून त्याला त्यांच्या अख्ख्या वस्तीमध्ये फिरवण्यात आलं आणि लोकांपर्यंत एक्झाम्पल देण्यात आलं की ह्या मुलीला तुम्ही जर साथ दिली तर तुमचीही हीच अवस्था होईल.
प्रूव्हच झालंय. बाप बापरे!
आणि त्याला तिकडेच बेशुद्ध अवस्थेत सोडून देण्यात आलं रस्त्यावरच.
रस्त्यावरच.
इथेही ते थांबले नाहीत सोहन. 11 नोव्हेंबरला परत त्याला पोलीस कोठडीत घेऊन गेलं गेलं आणि काही महिने त्याला परत तिकडेच ठेवलं गेलं.
बापरे!
नंतर त्यांनी परत इंटरव्ह्यूज दिले, त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की मी मरू नये इतपत खाणं ते मला द्यायचे, पाणीही तेवढंच द्यायचे, एक 5-6 दिवसांनी थोडंसं काहीतरी अन्न द्यायचे जेणेकरून मी जिवंत राहीन त्यांचे टॉर्चर सहन करण्यासाठी.
हं. जिवंत राहील. Cruel mentality proper.
म्हणजे ही आत्तापर्यंत मी ऐकलेली सगळ्यात क्रुअल घटना आहे.
हो.
आणि हे सगळं चालू असताना आत्तापर्यंत धीराने संयमाने काम करणाऱ्या रुचिकाचा मात्र संयमाचा अंत झाला.
हं.
आणि 28 डिसेंबर 1993ला तिने अखेरचं पाऊल उचललं, कीटकनाशक पिऊन आत्महत्या केली.
बापरे!
तिने आपलं जीवन नाईलाजाने संपवलं, पण तिच्या कुटुंबावर आणि तिच्या बेस्ट फ्रेंडच्या कुटुंबावर होणारे अत्याचार अजूनही थांबले नव्हते.
हं. देवा!